नमस्कार. आता इथे ऐश्वर्या आणि सयाजीचं बोलणं सारंगने ऐकलेलं असतं आणि सारंगला मोठा धक्काच बसतो. आता सारंग हा तसाच रागाने सयाजीच्या घरी येतो आणि सयाजीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली असा प्लॅन करण्याची? अहो, मी आता खूप वेळा झालं तुमच्या प्लॅनमध्ये तुम्हाला मदत केली आहे, पण आता करणार नाही. तुमचे सगळे प्लॅन हे फ्लॉप होतात. आणि आता ऐश्वर्याला घरात घेतलं आहे ना माझ्या घरच्यांनी, मग आता कशाला नको ते प्लॅन करता? आता आम्हाला गप्प सुखात राहू दे ना. तुम्ही का नको नको ते किडे तिच्या डोक्यात घालत असता आणि त्याप्रमाणे ती वागते. आधीच सांगून ठेवतोय तुम्हाला, जर माझ्या घरच्यांना तुम्ही त्रास दिलात ना तर याद राखा, माझ्या घरच्यांच्या कोणाच्याही केसाला जरी धक्का लागला ना तरी मी सयाजी विखे पाटील सोडणार नाही तुला. तेव्हा सयाजी सारंगला म्हणतो, ए सारंगराव, इथे आलायस ना, नीट राहायचं आणि माझ्यावर काय हात उचलतोस? तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलायची? अरे तू तर नाही शिकलेला काही नाही आणि माझा जावई झाला आहेस. मला तर डॉक्टर वकील असा जावई पाहिजे होता आणि तू तर असा शेतकरी माझा जावई आहेस. मला तर लाज वाटते तुझी. तेव्हा सारंग म्हणतो, लाज वाटते ना, मग सांगा तुमच्या मुलीला मला डिवोर्स द्यायला. मला सुद्धा हौस नाही आहे तिच्यासोबत संसार करण्याची. तुमच्या दोघांचं खरं रूप आता माझ्यासमोर आलं आहे, त्यामुळे आता तुमचा आणि माझा संबंध संपलेलाच बरा होईल. आता सारंग सयाजीला खूप काही बोलतो आणि तिथून निघून जातो. आता सयाजी लगेच ऐश्वर्याला फोन करतो, ए ऐश्वर्या, कुठे आहेस तू? तुझा तो मूर्ख नवरा आला होता इथे आणि मला काय काय बोलून गेला, माझ्यावर हात उचलला त्याने. ऐश्वर्यामध्ये डॅडा त्याची ही हिंमत, त्याने तुमच्यावर हात उचलला? त्या मंदबुद्धीच्या माणसाला एवढी अक्कल कुठून आली? नक्कीच काहीतरी पाणी मुरतंय. ती जानकी किंवा तो ऋषिकेश ना त्याला चढवत असणार आणि म्हणूनच तो तसा वागतोय. थांबा, त्याची आता शेंडी माझ्या हातात आहे. आणि ऐश्वर्या लगेच घरात येते आणि सारंगला म्हणते, सारंग, तुमची हिंमत कशी झाली माझ्या डॅडांच्या घरी जाऊन त्यांच्यावर आवाज चढवण्याची, हात उचलण्याची? अहो तेवढी तुमची लायकी तरी आहे का? एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे जर माझ्या डॅडांवर आवाज चढवलात, हात उचललात ना, तर माझ्या इतकी वाईट कोणी नसेल. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, का राग आला आणि माझ्या आईवर हात उचलता तुम्ही, माझ्या आईला नको नको ते बोलता, तेव्हा चालतं का? ऐश्वर्या, बास झाली आहे तुमच्या दोघांची नाटकं, आता मी खूप सहन केली, मी आता तुमच्या दोघांचं काही ऐकून घेणार नाही. ऐश्वर्या म्हणते, नक्कीच याला गुरु भेटलाय, आता वेगळ्या भाषेत याला सांगितलं पाहिजे. आता मुद्दाम ऐश्वर्या जोरजोरात रडण्याचं नाटक करते. लगेच सारंग पागळतो आणि म्हणतो, ऐश्वर्या काय झालं? ऐश्वर्या तुम्ही रडताय का? ऐश्वर्या म्हणते, हो बरोबर आहे, इथे माझं घरामध्ये कोणच माझ्या बाजूने नाही आहे, सगळ्यांनी मला वाईट टाकली आहे. आता सारंग तुम्हीसुद्धा वाईट टाकणार ना मला? आता तुम्हीसुद्धा माझ्याशी नाही ना बोलणार? सारंग असं काय करताय? आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो बोलणार मी तुमच्याशी, मी कशाला तुम्हाला वाईट टाकू? नाही मी बोलणार, पण तुम्ही नीट वागाल ना? ऐश्वर्या म्हणते, हो सारंग मी नीटच वागते ना, तुम्ही बघताय ना तरीसुद्धा घरातली माणसं माझ्याशी कशी वाईट वागतायत.
नाश्ता करायला बसले तर तिथून मला ऋषिकेश दादांनी उठवलं. मग मी काही न बोलता इथे रूममध्ये येऊन नाश्ता केला ना. तुम्ही माझ्या बाजूने विचार करा ना. तुम्ही का माझ्या बाजूने विचार करत नाही आहे सारंग? आता सारंग लगेच पागळतो हे तिला दिसतं आणि ती मनात म्हणते, हा ना मंद बुद्धीच्या माणसाला ना जरा चावी द्यावी लागते, नाहीतर मध्ये मध्ये त्याचा जरा आटा सैल होतो, सटकतो त्याचा आटा आणि डोक्यात काही येऊन तो काही करत बसतो. आता परत एकदा ऐश्वर्याने मूर्ख बैल सारंगला घोळात घेतलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.